नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत शेतकरी मित्रांनो, आपण आपल्याला विहीर खोदायची आहे. 10 फूट विहिरीचं खोलीकरण करायचं आहे. आपण या व्हिडिओमध्ये बघूया की पाणी लागणार का. तर बघा, क्रेन आली, क्रेन आलीच आहे आणि आपल्याला 10 फूट विहीर खोदायची आहे. तर एक विचारायचा आहे शेतकरी मित्रांनो तुम्हाला की आपल्याला पाणी लागेल काय. तर आता हे बघा, आपली विहीर 30 फूटच आहे आणि जवळपास ह्या 13 कंगण्या आपल्या, म्हणजे 26 फूट वरची जर कंगणी सोडली तर 12 म्हणजे 24 फुटावरच आपली एक राजनी आहे, नाही का, तुम्हाला आता माहीतच पडेल. आणि मुरुमच आहे पूर्ण, म्हणजे पहिलेपासूनच मुरुम निघाला 30 फुटापर्यंत. आणि साईडनं काही पाझर आहे नाही हिला, एक दोन ठिकाणीच पाझर येऊन राहिला. इले बुड झरा आहे असं, म्हणजे बुडातून असे बुडबुड्या निघतात, बुडबुड्या. तर यंदा काय झालं शेतकरी मित्रांनो, तर मी तर ते व्हिडिओ टाकलेलंच नाही की आपली जो चना होता आपला दुसरा प्लाट 5 एकराचा, इथे आपल्याला जो 9 एकचा ॲव्हरेज लागला, तर ह्या चण्याला जे मी ओलीत केलं ना, 2 दिवसांनी एक शिप निघेल, 2 दिवस आड एक शिप निघेल. आणि त्याच्यात अवकाळी पाणी आला तर ते ताल जमला आपला, नाहीतर काही ताल जमत नव्हता. म्हणून तोच अंदाज लक्षात घेऊन आपल्याला या उन्हाळ्यात विहीर खोदायची आहे, म्हणजे पुढच्या वर्षी पाणी कमी पडलं नाही पाहिजे. बरसात येते कशी नाही कशी ते लक्षात ठेवून आपल्या आता लक्षात आलं की आपल्याला विहिरीचं पाणी पुरत नाही, नाही का. तर तुम्हाला विचारायचं आहे की आपल्याला पाणी लागेल काय. तर पूर्ण मुरुमच आहे बघा, पूर्ण मुरुम, असं काय दगड दिसणारच नाही. तर असा सांगतात विहीर फोडणेवाले की या मुरुमच आहे, याच्यात पाणी आहे, खूप पाणी आहे म्हणते. आता बघूया, आपण तर 10 फूट खोदून राहिलो. मी तुम्ही म्हणतो 5 फुटातच पाणी लागलं पाहिजे, असं पाणी लागलं पाहिजे का 2 मोटरीला हललं नाही पाहिजे, नाही का. म्हणजे आपला खर्चही वाचेल आणि 5 फूट विहीर होईल. जास्त खोल खोदून खर्चही वाढतो आपला न दिवसही जाते, नाही का. कमी खोदाची आणि पाणी जास्त लागलं पाहिजे. एखादा झरा गिरा तर आपल्या हाती नाही आहे. आता जमिनीच्या पोटात कोणं पाहिलं काय कसं आहे, किती लागते काय लागते, तर तुमच्या अंदाजानुसार आपले शेतकरी मित्राला कोणा कोणा शेतकरी मित्राला अंदाज असेल की अशा जागेमध्ये पाणी लागते, नक्की कमेंट करा. आणि मी पण तुम्हाला सांगणारच आहे आता 8-10 दिवस आपले किरण आहेच आणि ब्लास्टिंग होत राहणार विहिरीत. पाहूया आपण किती पाझर, म्हणजे विहिरीला किती पाझर आहे काय आहे. तर सध्याच तर आता आपण पाईपलाईन लावलेलीच आहे, नाही का. हे बघा, तर लाईन येणार आहे, पाणी तोडणारच आहे. आता हे जे हे आहे 14 फूट पाणी आहे विहिरीला आता, तर 14 फूट पाणी तोडायला 2-2.5 घंटे लागतात, 2.5 ते 3 तास. तर मधात लाईन गेली तर एखादा घंटा वाढू शकतो.
नाही का. तर माणसं येणार 12-1 वाजेपर्यंत माणसं येईन आणि दुपारी आपला गाळ उपसून टाकणार. पहिले गाळ उपसायला लागले, 2 फूट गाळ आहे विहिरीत, तर 2 फूट गाळ उपसल्यानंतर काम चालू होईल, म्हणजे ब्लास्टिंग नाही का. आता किती फुटते काय फुटते, 2.5 फुटाची ब्लास्टिंग राहते, 2.5 फुटाचा रॉड राहतो, एक 5 फुटाचा राहतो नाही का. तर मुरुमच आहे. तर नक्की कमेंट करून सांगा की आपल्याला पाणी लागेल का, अशा भागात पाणी असते का, अशा म्हणजे अशा गोटाळ्यात पाणी राहते काय. आणि विहीर जेव्हा खोदली आपण क्रेन पोकलँडनं तर लेवलले खोदली आहे, तर तुम्हाला दिसेलच पाणी तुटल्यानंतर. आपण विहिरीत उतरणारच आहोत या क्रेनच्या सहाय्याने. टप गिप बांधून ठेवले आहे तिथे बघा. तर उद्या ब्लास्टिंग होऊ शकते. उद्या ब्लास्टिंग होणार म्हणजे काय, एका दिवसात तर 2 फुटाचा गाळ उपसणं होते नाही का. म्हणजे विहीर उपसणे ह्या क्रेनवाले म्हणतात, हे विहीर उपसणेवाले, की एका दिवसातच गाळ उपसणं होते. म्हणजे गाळ असा आहे आपल्या विहिरीत दह्यासारखा गाळ आहे, म्हणजे गोटे गिटे काही नाही आहे, थोडेफार गोटेही राहू शकते नाही का. कोणा टाकले असेल तर आपण तर शेतात राहत नाही 24 घंटे, कोणी लेकरं बाकरं अज्ञात व्यक्ती एखादा नाही का. तर विहीर आपल्याला 10 फूट खोदायची आहे, तर पाहूया 5 फुटात पाणी लागलं तर फारच ठीक नाही का. आडवे बोर देऊ मारून 5 फूट खोदली तर 35 फूट होऊन जाणार, 35-36 फूट होतेच. तिकडं 7-8 फूट खोदली तर होऊन जाते. पाहूया किती फूट फुटते. आता फूट जर एका ब्लास्टिंगमध्ये 2 फूट 2.5 फूट जर फुटली म्हणजे, कारण की आपला मुरुमच आहे पुरा, मुरुम ढिला असतो, तर काळा दगड असला तर फुटत नाही, नाही का. तर असं चालू आहे आपलं. यंदा पाणी लागलं पाहिजे. जसं माझी एक दुसऱ्या वावरातली विहीर आहे, जो दुबार पेरणीचा प्लॉट, तिथे काळ्या दगड आहे, त्या काळ्या दगडात आडवे बोर मारले, तर एक आडवा बोर तुम्ही माझे व्हिडिओ बघितले असेल, व्हिडिओ आहे. तर जर विहिरीला जर पाझर असेल नाही काय, चारही भोवतालून पाझर असेल तर नक्की माझा अनुभव सांगत आहे तुम्हाला, हिरे भोवतालनी म्हणजे चारही भोवतालनी पाझर असेल तर आडवे बोर मारा खालून 5 फुटाची जागा सोडून, तर नक्की साठवा होईल आणि पाणी लागतेच. तर हिला तर पाझर आहे नाही, तर हिले अजून 5 फूट खोदायची आहे ना, आडवं बोर मारायची आहे, हिला पण आडवे बोर मारायचे आहे. जर हिले आपण जेव्हा खोदली होती तेव्हा बुडातून हिला पाणी येताना दिसे, अशा बुडातून बुडबुड्या दिसे, अशा बुडातून धारा दिसे अशा, म्हणजे 1 इंच अशी बुडबुडी उडे वरतं बुडातून. पाझर गिजर काहीच नाही आहे, 1-2 ठिकाणीतूनच पाझर येते राजनीतून, आणि तो मे महिन्यात बंद होते. हिला जेव्हा खोदली होती ते मेच्या शेवट शेवट खोदली होती आणि 30 फुटावर मे महिन्यात पाणी लागलं होतं हिले, ह्या विहिरीला. 30 मे महिन्यात खोदली होती 2018मध्ये, तेव्हा पाणी लागलं होतं. तेव्हा ते जो कालावधी होता, ते जे साल होतं तेव्हा पाणी बरा झाला होता. आता पाहूया काय फरक पडते नाही का. तुम्ही नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो की आपल्याला या भागात पाणी लागते की नाही लागत नाही.
आता जवळपास लाईन येणारच आहे, 10 वाजता येणार आहे. सकाळचे 9:45 वाजले असेल. तर आपण आज दिवसभर वावरातच आहोत मित्रांनो, शेतकरी मित्रांनो. पाणी, कारण की पाणी तोडायचंच आहे आपल्याला. तर जवळपास 2 तास तर पाणी हलतच नाही, कसंच पट पाण्याला 2 तास हे पाणी हलत नाही, कारण की 26चा गाला आहे आपला, गालाही मोठा आहे. हे बघा लाईन आली आहे, आत्ताच लाईन आली 10 वाजता बघा, आणि मोटर चालू झाली. आणि आपली 5ची मोटर आहे. हे बघा प्रेशर बघा मोटधारीचं. तर आता पाणी तोडायला सुरुवात झालीच आहे आता. तर बघूया आता स्टेप बाय स्टेप आपली व्हिडिओ येणारच आहे. विहीर खोलीकरण, ब्लास्टिंग कशा पद्धतीने होते, काय होते. तर नक्की हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर कमेंट करा आणि कमेंट करून सांगा की आपल्याला पाणी लागेल, किती लागेल, बूट झरा लागेल का काय पाझर लागेल नाही का. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.